छंद गोपी चंद गोपी चंद पड़ेगा साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है गोपी चंद पड़ेगा साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है एक छंद गोपी चंद एक छंद गोपी चंद एक छंद गोपी चंद मान्य आमदार गोपीचंद पडळकरांच्या पोटोला दुग्धाभिषेक अभिषेक केला काटेवाडी येते दोन दिवसापूर्वी गोपीचंद पडकर साहेबांनी जे वक्तव्य केलं जयंत पाटील हा सुसंस्कृतपणाचा आळा आणतो आणि त्याच्या शरीरामध्येच एक कपट भरलेलं आहे आणि या कपट कारस्थानामुळे गोपीचंद पडणकर वार वारंवार हा जयंत पाटील कुरघुडे करून त्यांना खंडीच्या गोण्यावर अडकवायचं त्यांच्यावरती मा, मा, जिवे मारण्याचा प्रयत्न करणे अशा ह्या पद्धतीचा जयंत पाटील वारंवार वार या घटना घडवत आहे आम्ही जयंत पाटलाचा जाहीर निषेध करतो आणि जी गोपीचंद पडकर साहेबांनी ज्या पद्धतीनं जे टीका केली जयंत पाटलावरती त्याचं आम्ही जाहीर समी समर्थन करतो त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांची एम आय काढली जाते महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकूड घातलं असं बोललं जातं त्यावेळेच शरद पवार हे मुख्यमंत्र्यांना कधी फोन करत नाहीत पण जयंत पाटील हा त्यांच्या जातीचा माणूस आहे त्यांच्या पक्षाचा माणूस आहे म्हणून गोपीचंद पडकर त्यांच्यावर बोलले म्हणून शरद पवार मुख्यमंत्र्यांना फोन करतायत पण जयंत पाटील हा जातीवादी माणूस आहे कारण आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक ज्या घटना घडतायत अनेक ओबीसीच्या लोकांवरती शिवाय होती अनेक धनगर समाजाच्या लोकांवरती वेगाळ्या होती त्यावेळेस हा जयंत पाटील आणि शरद पवार हा मुग घेऊन बसतो आणि शरद पवार हा सुद्धा महाजातीवादी माणूस आहे कारण गोपीचंद पडळकरांवरती ज्यावेळेस गोपीचंद पडळकर जय जतमध्ये निवडून येतात ते त्यांचे कायम डोक्यामध्ये त्यांच्या सल आहे की गोपीचंद पडकर सारखा माणूस चाळीस हजार तिथं निवडून येतो म्हणून त्यांच्या ह्या कुरगुडे चालेत म्हणून आज त्यांच्या पोटला आम्ही दुग्धा अभिषेक घातलेला आहे त्यांनी काल जयंत पाटलाच्या समर्थकांचे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये जो तिथं जे काही नगाडास त्यांनी सुरू केला केला गोपीचंद पडळेकरांच्या प्रतिमेला पोट चपल्याचा हार वगैरे घातला आणि तिथं त्यांनी ती जी काही नंगानास केला तर गोपीचंद पडकरांचा आम्ही जाहीर समर्थ संब्रत, समर्थन करतो